श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. तर उद्या तेवीस नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाणार आहे. आणि या कालभैरव जयंती जयंतीचा प्रारंभ बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होणार असून तेवीस नोव्हेंबरला रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर म्हणूनच आपल्याला तेवीस नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी ही कालभैरव जयंती साजरी करायची आहे. तर कालभैरवनाथांना पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून मानले जाते. तर या कालभैरव जयंतीला कालाष्टमी या नावाने देखील ओळखलं जातं. तसेच या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवनाथांची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. म्हणून कालभैरवनाथांची पूजा केल्याने मनुष्य भयमुक्त होतो. त्यामुळे जी व्यक्ती या दिवशी कालभैरव देवांची जयंतीच्या दिवशी संध्याकाळी त्यांची पूजा सेवा करतो त्याला यश प्राप्ती होतेच होते. तसेच तांत्रिक शक्ती प्राप्त करण्यासाठी देखील ही पूजा केली जात असते. तसेच जो कोणी शत्रू तुमच्या कामामध्ये सतत अडथळा आणत असेल तर या दिवशी त्यांची पूजा सेवा केल्याने शत्रूंचा नाश होतो. कालाष्टमी दिवशी कालभैरवनाथांची पूजा सेवा केल्याने शत्रुपीडा, भूतबाधा, जादूटोणा, कामात सतत येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक गोष्टींचा नायनाट होतो असं देखील मानलं जातं. तर म्हणूनच या दिवशी काही उपाय केल्याने त्या वाईट गोष्टींवरती नक्कीच विजय प्राप्त केला जात असतो. तर म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी फक्त सकाळीच आपल्याला हा एक दिवा इथे प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्याने सदैव तुमच्यावरती कालभैरवनाथांची अखंड कृपा आशीर्वाद राहील आणि कोणताही शत्रू हा तुमच्या घरी येऊन माफी मागेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी, दुःख दूर होऊन आपल्या घराची, कुटुंबांची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होत जाईल आणि आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, संकटे, विघ्न हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला उद्या बारा वाजेच्या अगोदर करायचा आहे. तर सकाळी सहा वाजेपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी प्रदोष काळानंतर रात्री नऊ पर्यंत हा उपाय केला तरी देखील चालेल. कारण हा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये जी काही असणारी नकारात्मक शक्ती, इडापिडा, नजरबाधा, शत्रुपीडा, पितृदोष, ग्रहदोष ग्रहदोष, विघ्ने, अडीअडचणी, अडथळे हे शंभर टक्के दूर होतील. आता जर तुमचा एखादा शत्रू तुमच्या झालेल्या प्रगतीवरती जळत असेल किंवा त्याला बघवत तुमची जी झालेली प्रगती आहे तर ती बघवत नसेल, म्हणजे लक्ष देऊन असेल आणि कोणत्याही नकारात्मक शक्तीच्या मदतीने तुमच्या कामामध्ये अडथळा आणत असेल तर हा उपाय केल्याने तुमचा कोणताही शत्रू नष्ट होईल आणि तुम्ही नक्की यशाच्या शिखरावरती पोहोचाल. कारण की बऱ्याचदा असं देखील होत असतं की आपल्या घराच्या आजूबाजूला काही जळकुटी लोक देखील राहत असतात, म्हणजे ते आपल्याला अगदी गोड गोड बोलत बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही वाईट भावना, काही वाईट विचार असतात आणि ते आपलं वाईट होऊन हो वाईट होण्यासाठी काही वेळा प्रयत्न देखील करत असतात आणि आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे देखील आणतात. त्यामुळे शत्रूंचा नायनाट होण्यासाठी कालाष्टमीचा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा दिवस आर्थिक समस्येसाठी म्हणजेच धनप्राप्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या आयुष्यातील वाईट गोष्टी नक्कीच दूर होतील आणि हा दिवा लावल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होईल आणि आपले बंद झालेले दरवाजे ते देखील खुले होऊन आपली प्रगती होत जाईल. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या देवांची नित्य पूजा, सेवा, अर्चा आपल्याला करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कणकेमध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून हा चौमुखी दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हा दिवा करणं शक्य नसेल तर पंती घेतली तरी देखील चालणार आहे, परंतु कणकेचा दिवा तयार करण्याचा प्रयत्न करा आणि त्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात टाकून हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू मिक्स करून त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. त्या तांदूळावरती हळदी कुंकू एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हा दिवा लावून घ्यायचा आणि आपल्या देवघरा समोरच किंवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. पण त्यामध्ये आवर्जून आपल्याला अकरा काळे तीळ, अकरा काळे उडदाचे दाणे हे टाकायचे आहे आणि अकरा वेळा ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिव्याला धूप ओवाळून घेऊन नमस्कार करायचा आहे आणि अकरा वेळा कालभैरव अष्टक तिथे आपल्याला देवासमोर बसून पठण करायचं आहे. कारण या दिवशी आपल्या घरामध्ये कालभैरव अष्टक पठण केल्याने आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, ग्रहपीडा, शत्रुबाधा ही कायमची नष्ट होऊन जाते. त्यामुळे कालभैरव अष्टक आवर्जून पठण करावं. आता ही सर्व सेवा करून झाल्यावरती देवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, समस्या दूर होऊ द्या आणि माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येऊ द्या अशी प्रार्थना तुम्हाला देवांना करायची आहे. आणि काही चुकलं असेल तर माफ क माफ करा, क्षमा करा अशी विनंती देवांना करायची आहे. तर आता या दिव्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर हा दिवा देवासमोर घरामध्ये लावला असेल तर तो दिवा तुम्हाला उचलून आपल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. सकाळी एखाद्या झाडाखाली तुम्ही हा दिवा नेऊन ठेवू शकता किंवा तुम्हाला जर शक्य असेल जवळपास कुठे मंदिर असेल आणि रात्री जर हा उपाय तुम्ही केला तर तो तुम्हाला घरामध्येच आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. आणि दिवसा जर हा उपाय तुम्ही केलास म्हणजे सकाळी लवकर, तर तुम्ही तो दिवा संध्याकाळपर्यंत एखाद्या महादेवाच्या मंदिरात तिथे जर बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली नेऊन तुम्ही हा दिवा परत लावू शकता. तो दिवा तसाच आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्ही सकाळी जाऊन एखाद्या दुसऱ्या झाडाखाली तो दिवा नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून जो कणकेचा दिवा आहे तर त्याला त्याला पक्षी खाऊन घेतील, मुंग्या खाऊन घेतील, अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा उद्याच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. असा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये नक्की सुख, शांती, समृद्धी येईल आणि कालभैरवनाथांची आपल्यावरती अखंड कृपा राहील आणि आपल्याला ग्रहपीडा, शत्रुपीडा यापासून मुक्ती मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.